पत्नीच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून मित्राचा खून करणाऱ्या आरोपीला अखेर जन्मठेपेची शिक्षा न्यायालयाने सुनावली विशेष सरकारी वकील पंकज चंद्र कोर यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे आरोपीला ही शिक्षा मिळाली पत्नीचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून मित्राची निर्गुण हत्या करणाऱ्या आरोपीला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली जिल्हा व सत्र न्यायाधीश आर आर राठी यांच्या न्यायालयाने मुख्य आरोपी विठ्ठल मोहन गव्हाणे याला भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेप व पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठवली हो दाढेगाव पाथर्डी रोड नाशिक येथे ही घटना घडली होती आरोपी विठ्ठल गव्हाणे याला त्याची पत्नी सुनीता गव्हाणे व मृत नरपत सिंग कांतीलाल गावित यांच्यात अनैतिक संबंध असल्याचा संशय होता या संशयातून आरोपीने संतापाच्या भरात थारथार लोखंडी कोयत्याने नरपतसिंग गावितवर बेछूट हल्ला केला या हल्ल्यामध्ये त्याच्या डोक्यावर हातावर पाठीवर तसेच मानेवर तब्बल चौवेचाळीस वार करण्यात आले इतक्याच नव्हे तर डाव्या हाताचा पंजाब देखील मनगटापासून तोडण्यात आला ज्यामुळे नरपत सिंग याचा जागीच मृत्यू झाला या खटल्यात विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी महत्वाची भूमिका बजावली वर्षा सरकारी चंद्रकोर या आरोपीला शिक्षा सुनावण्यात महत्वाची भूमिका चंद्रकोर यांनी बजावली त्यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे आरोपीला कठोर शिक्षा ठोठावण्यात आली जिल्हा सरकारी वकील अजय मिसर यांनी या खटल्यात महत्वाचे साक्षीदार तपासून न्याय मिळवून देण्यास योगदान या खटल्यात फितूर झालेल्या साक्षीदारांविरोधातही न्यायालयाने दंड प्रक्रिया संहितेच्या कलम तीनशे चौवेचाळीस नरपतिंग यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला असून या खटल्याचा निकाल कायदा सुव्यवस्थेसाठी एक महत्वाचा संदेश देणारा ठरलाय विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी याबाबत अधिक माहिती दिली महत्वपूर्ण निर्णय सुनावला आहे यामध्ये आपण देखील पंधरा साक्षीदार तपासून काम करीत व्यक्ती कुटुंबास न्याय मिळवून दिला आहे नक्कीच हा आज जो निकाल दिलेला आहे हा खरंच महत्वपूर्ण निकाल आहे कारण का तीन गोष्टींची न्यायालयाने कटाक्षात बॅलन्स केलेला आहे एक आरोपीला शिक्षा दिलेली आहे दुसरी जे फितूर साक्षीदार झाले त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे आणि तिसरं जी विक्टीम आहे तिला नुकसान भरपाई देण्यात आली तर हा बॅलन्स्ड आणि खूप प्रेरणादायक असा निकाल आज माननीय कोर्टाने दिलेला आहे या खटल्यात साक्षीदारांची तपासणी करत असताना आपल्या समोर सर्वात मोठे आव्हान काय होते मॅटरची जर गंभीरता बघितली तर निर्घुणपणे हत्या केलेली आहे जवळपास चौवेचाळीस घाव मारले होते त्याच्यामुळे कोणीच साक्षीदार पुढे येऊन साक्षी देण्यास तयार नव्हतं फक्त मयताची मुलगी हिच्या एव्हिडन्सवरती आणि डॉक्टरांच्या एव्हिडन्सवरती आजचे निकाल देण्यात आलेला आहे अशा प्रकारच्या खटल्यांमध्ये सरकारी वकिलांची महत्वाची भूमिका असते यामध्ये ती निभवत असताना आपल्याला काय काय लक्षात घ्यावे लागते नक्कीच सरकारी वकिलांची एक प्रामुख्याने भूमिका असते कारण का महत्वाचे जे काही हत्याकांड झालेले किंवा के महत्वाचे केसेस असतात तेव्हा चांगलं काम करणं प्रभावीपणे आपली बाजू मांडणे त्या केसेसमध्ये सरकारी वकिलांचे खूप महत्वाचं काम असतं असं मला वाटतं आणि आपण आता सांगितलं जी पीडित महिला आहेत ना तिला देखील यातून काही आर्थिक नुकसान भरपाई मिळणार आहे मिळवता येणार लिगल एड करून आपल्याकडे माननीय कोर्टाने आदेश केला लिगल एड तर्फे त्यांची केस रेफर केली जाईल आणि जवळपास एक लाख रुपयापासून तर तीन लाखापर्यंत तरतूद आहे त्याच्या केस मध्ये त्यांना ती कॉम्पेन्सेशन मिळून जाईल आपण समाजाला समाजापुढे काय तर मी एकच सांगेल की निर्भडपणे तुम्ही कोर्टासमोर या, या, या कोर्टासमोर कोर्टा कोर्ट तुम्हाला न्याय देत घाबरून जाऊ नका अशा केसेसमध्ये पण भीतीपोटी लोक येत नाही त्याच्यामुळे आम्हालाही अडचणी येतात माझं एकच मत आहे जी घटना घडलेली आहे ते कोणाच्या घरी येऊ शकते तर प्रत्यक्ष सगळ्यांनी यावं कोर्टात आणि कोर्टाचे सहकार्य घेऊन प्रत्येकाला न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी मोहन सहाणे नाशिक